विनोद कथोरे पत्रकार. आज कुरुंद दडा वाफाळे ग्रुप ग्रामपंचायत अ, ग्रामपंचायतची ग्रामसभा होती आणि ग्रामसभेमध्ये आज अ, जे काय मुद्दे उपस्थित झाले आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. जी देशाची भक्ती करून जे रिटायरमेंट आहेत अ, त्या दादांकडूनच ऐकू घ्या ऐकून घेऊ की गावासाठी ते त्यांची तळमळ आणि काय त्यांचे मुद्दे आज झाले ग्रामपंचायतमध्ये, आज त्यांच्याकडून जाणून घ्या. दादा, काय विषय ग्रामपंचायतमध्ये आज अ, ग्रामस्थांची मिटिंग होती?
अ, ग्रामस्थांचं याच्या याच्या विषयाविषयी मीटिंग होती, जी आपण आज गुरचरण डेव्हलपर्स डेव्हलपर्सला डेव्हलप करण्यासाठी अ, गावकीची जी गुरचरण देतोय त्याच्या ठरावाबद्दल आमचा विरोध होता. चोवीस तारखेला वाफाळा अ, गावामध्ये मीटिंग घेण्यात आली. अ, त्याच्यानंतर आम्ही सव्वीस तारखेला चोवीस तारखेलाच त्या सभेमध्ये गाव काही गावकऱ्यांचा विरोध झाला आणि मग पुन्हा आमच्या आग्रहाने ग्रामपंचायतीने सव्वीस तारखेला मीटिंग ठेवण्यात आली अ, ग्राम अ, ग्रामपंचायत ऑफिसमध्ये. त्या मीटिंगमध्ये अ, जवळजवळ शंभर माणसं उपस्थित असताना सभा तहकूब केली आणि पाच मिनिटाच्या आत सभा संपून पूर्ण स- सरपंच, उपसरपंच, पूर्ण बॉडी, सर्व सदस्य हे तिथून उठून निघून गेले. आम्ही त्यांना विरोध केला का ठीक आहे, तुम्ही उठून उठून जाताय, उठून उठून जा, पण आम्ही गावकरी इथून हलणार नाही. त्याची ही अ, विरोधाची कॉपी आहे आणि हे गावकऱ्यांच्या शंभर माणसांच्या याच्यावरती सह्या आहे आणि पोलीस पाटील उपस्थित असताना त्यांच्या सुद्धा त्या प्रोसिडिंग वरती सह्या नाही. सव्वीस तारखेची मीटिंग टोटल तहकूब करण्यात आली ती आणि त्याच्यानंतर आम्ही माहितीचे अधिकार लागले. माहितीचे अधिकार आम्हाला चोवीस तारखेची जी मीटिंग झाली, ठराव पास केला, त्या ठरावाची आम्हाला प्रोसिडिंग सव्वीस दोन ला देण्यात आली. जवळजवळ अठ्ठावीस दिवसानंतर ती प्रोसिडिंगची कॉपी आम्हाला भेटली. अ, आणि हे बिलकुल ग्रामपंचायतीचा मनमर्जी कारभार चालू आहे. म्हणजे मीटिंग ठेवली का मीटिंग कुठल्याही परिस्थितीत मीटिंग होऊ द्यायची नाही, अ, उपस्थिती नसली सभा तहकूब करून टाकायची. पाच मिनिटाच्या आत सभा यांनी तहकूब करण्याचं कारणच नव्हतं. त्या दिवशी सव्वीस जानेवारीचा दिवस होता. सव्वीस जानेवारीच्या दिवशी उलट पूर्ण प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये अ, या ग्रामसभा लावण्यात येतात, पण यांनी ती सभा न घेता पाच मिनिटाच्या आत गावकऱ्यांचे विषय काही ऐकले नाही आणि पाच मिनिटाच्या आत ती सभा त्यांनी
आज आज ग्रामसभेमध्ये काय मुद्दे काय होते तुमचे?
ग्रामसभेमध्ये आमचे हेच मुद्दे होते की जी गुरचरण प्रोजेक्टसाठी आपण अ, कुरुंद ग्रामपंचायत मधून आणि वाफाळा ग्रामपंचायत मधून, ग्रामपंचायत एकच आहे पण कुरुंदमध्येच काही जागा आणि वाफाळ्यामध्ये जी प्रोजेक्टसाठी आपण देतोय जागा, त्या जागेच्या बदल्यात आपल्याला प्रोजेक्टवाल्यांनी गावासाठी तो काय करणार आहे, त्या जागेमध्ये जागेच्या बदल्यात आपल्याला शासनाकडून दुप्पट जागा ही अ, देणं बंधनकारक आहे त्याला. पण ती जागा अ, याच्यापूर्वी दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्ष झाले आज प्रख्यात डेव्हलपर आलाय, त्यांनी जी जागा आम्हाला अ, अ, त्याला सुद्धा आम्ही जागा गुरचरण अ, पहिल्या बॉडीने दिले, पण त्या जागेच्या बदले अद्यापर्यंत त्यांनी सुद्धा अद्यापर्यंत कुठे जागा गुरचरण ही ग्रामपंचायतीला दिलेली नाही. आणि आमचा हाच विषय सर्व गाव गावकऱ्यांचा की त्या जागेमध्ये गावासाठी क्रिकेटचं मैदान, स्टेडियम किंवा ओपन जिम, जेणेकरून आपले जे ग्रामस्थ सकाळी मॉर्निंग वॉकला रोडवर येतात, मग ते रोडवर न येता त्या ग्राउंडवर जाऊन आपले बॉडी मेंटेन ठेवतील.
तिथे दोन शाळा पण आहेत आपल्या कुरुंद आणि दलावापाले.
हो, कुरुंद आणि वाफाळ्यानंतर बी पी पाटील हायस्कूल कुरुंदमध्ये आणि वाफाळ्यामध्ये आदर्श विद्यालय कुरुंद या दोन हायस्कूल आहेत. पण त्या हायस्कूलसाठी येण्या जाणारा रस्ता एकच हा हायवे पासून येतोय. त्या रस्त्यासाठी परमिशन ग्रामपंचायतने आज दिले, पण भविष्यामध्ये आज प्रोजेक्ट झाल्यानंतर खूप दळणवळण वाढेल, तिथे गाड्यांची संख्या वाढेल, पण जेणेकरून भविष्यामध्ये एखाद्या स्कूलच्या विद्यार्थ्याचा नाही व्हावं, पण जर काय बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार ग्रामपंचायत राहणार आहे का? ग्रामपंचायतने आज मग त्यासाठी आमचा पर्याय
म्हणजे एकंदरीत तुमचा म्हणणं काय आहे का जी गुरचरण जागा आहे ती वेअर हाऊसवाल्यांना वर्ग नाही करावं
बरोबर नाही. आणि जरी केली तरी त्यांनी त्याच्या मोबदल्यात दुसरी जागा गाव गावासाठी गावाच्या विकासासाठी त्यांनी ती जागा द्यावी, उपलब्ध करून द्यावी. आणि जो रोड रोडचा विषय जे हायस्कूल दोन आहे त्याच्यासाठी एक सर्व्हिस रोड अलग असावा. प्रोजेक्टला आम्ही विरोध करत नाही, प्रोजेक्ट होतोय, गावकऱ्याचा विकास होतोय, चांगली गोष्ट आहे, पण त्याच्या बदली आपल्याला गाव गावासाठी काय विकास करणार आहे तो प्रोजेक्टवाला, हे आमचा विषय आहे.
तसंच आपल्यासोबत
मी काय म्हणतोय, जी सव्वीस तारखेला ग्रामसभा झाली आणि चोवीस तारखेला याच्यामध्ये ग्रामस्थांचा विरोध होता, प्रखर विरोध होता का तुम्ही याच्या डेव्हलपरसाठी भूचरण जागेची परमिशन देऊ नका. विरोध असताना सुद्धा यांनी तो ठराव पास केला. शिवाय सव्वीस तारखेला जी ग्रामसभा झाली त्यामध्ये सुद्धा विरोध होता. आम्ही हरकती अर्ज दिला, याच्यावरती शंभर प्लस ग्रामस्थांच्या सह्या आहेत, तरी सुद्धा त्यांनी तो ठराव मंजूर केला. म्हणजे ग्रामपंचायतचा अक्षरशः मनमानी कारभार चालू आहे. जर का ग्रामस्थांचा एवढा प्रखर विरोध असताना तुम्ही ठराव मंजूर करता कसा? एवढा जर का विरोध असताना तुम्ही ठराव मंजूर करता,
आणि ठराव जो मंजूर केला त्याच्यावरती ज्या सह्या आहेत त्या लोकांना वाचता लिहिता येत नाही, त्यांच्या सह्या अंगठ्या आहेत,
त्या लोकांना वाचता सुद्धा लिहिता येत नाही. अंगठे बहादूर लोकांच्या पण सह्या आहेत त्याच्यावरती, आणि ज्यांचा याच्याशी काही संबंध नाही त्यांना सुद्धा तिथं आणण्यात आलं आणि त्यांचा पण प्रखर विरोध होता. विरोध असताना सुद्धा तुम्ही तुमच्या मनमानी कारभारानुसार तो ठराव मंजूर करून घेतला. म्हणजे ग्रामस्थांचा एवढा विरोध असताना तुम्ही तो ठराव मंजूर केला कसा काय? म्हणजे ग्रामपंचायतचा मनमानी कारभार चालू आहे ना. सव्वीस तारखेला पण ग्रामपंचायतचा कोरम पूर्ण होता, शंभर माणसं ग्रामसभेला उपस्थित होती, तरी तुम्ही ग्रामसभा तहकूब केली. पाच मिनिटाच्या आतमध्ये सगळं स्टेज खाली केला तुम्ही. याचा अर्थ तुमचा मनमानी कारभार, तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा ग्रामसभा लावायची, पाहिजे तेव्हा रद्द करायची.
यासाठी बीडीओ साहेबांनी आणि तहसीलदार साहेब आणि कलेक्टर साहेब यांना मी विनंती करतोय का यांनी ग्रामपंचायतीकडे थोडं लक्ष देऊन या विषयावर कुरुंद ग्रामपंचायतीकडे थोडं लक्ष द्यावं आणि जो मनमानी कारभार चालू आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे.
आपण बघितलं कुरुंद ग्रामपंचायतमध्ये आज जे अ, ग्रामसभा होती, त्या ग्रामसभेमध्ये त्यांचं गाववाल्यांचं जे म्हणणं आहे अ, का ही जी गुरचरण जागा आहे ही गावाच्या विकासासाठी कामात आली पाहिजे. ही कुठल्या वेअर हाऊस, जो प्रख्यात वेअर हाऊस आहे, ते त्यांनी जे नावं घेतली यांना देण्यात नाही यावं आणि जर दिली तर त्याच्या ब- मोबदल्यामध्ये अ, ग्रामस्थांसाठी जागा उपलब्ध करून द्यावा, ही त्या ग्रामस्थांची मागणी आहे. आणि बी डी ओ, तहसीलदार याही या विषयाकडे लक्ष देऊन गावा गाववाल्यांचा मार्ग लवकरात लवकर सॉल्व्ह करावा आणि त्यांची गुर गुरचरण जी जागा आहे ती ग्रामस्थांसाठी उपलब्ध करून द्यावा, ती वेअर हाऊसवाल्यांच्या घशामध्ये नाही गेली पाहिजे असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आपण पाहत होता MASHAL NEWS. धन्यवाद.
तर एक छोटंसं उदाहरण आहे.